धर्मराज काडादी यांचे हत्तूरच्या सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर देवाचे दर्शन घेऊन गावभेट दौरा सुरू. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक तथा श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक असलेले धर्मराज काडादी यांनी आज गुरुवार रोजी हत्तूरचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर आणि श्री बनसिद्धेश्वर या देवांना नारळ वाढून गावभेट दौरा सुरू केला असून यंदा एक संधी देण्याचे आवाहन या गावभेट दौऱ्यात करत आहेत. त्यांच्या समवेत समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, शिवशरण पाटील, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, तालुकाध्यक्ष हरीश पाटील, सतीश पाटील वडकबाळकर, सिद्धेश्वरचे संचालक शिवानंद पाटील कुडलकर, राधाकृष्ण पाटील, माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे, रावसाहेब वनमाणे, प्राध्यापक भोजराज पवार, सिद्धाराम वनमाणे, भाजपचे प्राध्यापक V. K. Patil, कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, बाजार समितीचे अध्यक्ष महादेव चाकोते, रमेश बावी, विद्यासागर मुलगे, गुरुनाथ माळगे, प्रमोद बिराजदार, राजशेखर वाले, चिदानंद जवळकोटे, बाबासाहेब तोडकरी, रशीद शेख, मुनीर तांडुरे, चंदू कोळी, अमजद नदाफ, बंडू स्वामी आणि नागेश बनसोडे यांच्यासह अन्य उपस्थित कार्यकर्ते यांच्याशी काडादी यांनी सुसंवाद साधला. दरम्यान रावसाहेब वनमाणे यांनी मागील थकीत रक्कम उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शेतकऱ्यांना अदा करावी अशी मागणी प्रस्ताविकेत केली. तसेच आज श्री काडादी यांनी हत्तूरसह वडकबाळ, वांगी, मनगोळी यासह आदी गावांना भेट दिली.
त्या गावामध्ये येणाऱ्या विधानसभेनिमित्तानं चर्चा करण्यानं या ठिकाणी माझ्यासोबत या ठिकाणी आलेले आणि ज्यांनीच आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते सन्माननीय राजशेखरजी शिवदारे, त्या निमित्तानं या ठिकाणी असलेले आमचे सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन चिते, काँग्रेस शहरचे प्रवक्ते श्री अशोक प्राध्यापक अशोक निंबर्गी, प्रमोद बिराजदार, मंद्रुपचे आमचे दुसरे सहकारी गुरुसिद्ध मैत्रे, सतीश पाटील, शिवानंद पाटील, श्री ब्रह्मा, श्री बिराजदार कुरबारी, व्यासपीठावरती इतर मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही, विखे पाटील कारखान्याचे ऑफिसर, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे प्रतिष्ठित असे आजूबाजूच्या गावनं आलेले, ह्या गावचे ज्यांनी त्या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आमच्याशी इच्छा व्यक्त करण्यासाठी आलेले सर्व बंधू भगिनींनो, या निमित्तानं आपण या ठिकाणी आल्यानंतर ज्या पद्धतीनं आमच्या सर्वांचं स्वागत केलं, विशेष करून या ठिकाणी माझा आपण जो सत्कार केला, वास्तविक पाहता कुठल्याही प्रकारचं प्रयोजन नव्हतं, परंतु नुसतं आपल्या गावात आलो म्हणल्यानंतर अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये आपण ज्या पद्धतीनं माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. ज्या पद्धतीनं प्रेम गेली 25 वर्ष आपांच्या बाबतीत केलंच, काडादी परिवारावर केलं, परंतु गेली 25 वर्ष सातत्यानं या ठिकाणी मोठ्या संख्येनं कारखान्यातले कामगार वर्ग आहेत, कारखान्याचे सभासद आहेत, या सगळ्यांनी माझ्यावरती प्रेम केलं. आम्ही जे सहकारी या ठिकाणी काम करतोय, आमच्या कामामध्ये मागं सातत्यानं खंबीरपणे उभारण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतली, त्याबद्दलही मी आपले अत्यंत आभारी आहे. वास्तविक पाहता या चर्चेचं प्रयोजन या ठिकाणी माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. 8 दिवसापूर्वी जेव्हा अशाच पद्धतीनं तालुक्यातली एक 100-150 मंडळी गंगानिवासमध्ये आली, त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली आणि त्या ठिकाणी सर्वांची इच्छा त्यांनी व्यक्त केली की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपण प्रतिनिधित्व करावं. राजशेखर शिवदारेंनी त्यामध्ये महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि तशा पद्धतीचा.
आता निंबर्गी सरांनी आमची भूमिका काय आहे, कशासाठी आम्ही विधानसभा लढवावी म्हणतो आणि कशासाठी आम्ही कार्यकर्त्यांनी काडादी साहेबांना सांगलं जातं की बाबा सांगलं जातं की तुम्ही आता इलेक्शन उभारा. त्याचं व्यवस्थित विवेचन आता आम्ही हतनूर, वडपमाळ आणि वांगी या तिन्ही ठिकाणी ज्या प्रमाणात तुम्ही आमचं सर्वांचं स्वागत केलं आणि वांगी गावच्या लोकांनी तर निवडून.